निवेदन देखील देण्यात आहे मनोज जरांगे या महाराष्ट्राचे डॉन आहेत डॉनला कोण धमकी देत असतं का हे काहीतरी मला प्रकरण असल्याचा संशय येतोय मनोज जरांगे पाटील यांना कोणी धमकी देऊ शकत नाही हे धमक्या देण्याचं काम मनोज जरांगे मनोज जरांगेचे समर्थक शिव्या देणं मारहाण करणं गाड्या जाळणं दुकानं जाळणं हॉटेल जाळणं हे मनोज जरांगेच्या झुंडशाहीला अशा झुंडशाही जवळ असणाऱ्या वाळू माफिया मटका माफिया घुटखा माफिया दारू माफिया जमीन माफिया ह्या लोकांच्या गराड्यात असणाऱ्या माणसाला कोण धमकी देईन हे खरं तर मला असा त्याच्यामध्ये संशय येतो की त्यांच्यातीलच कोणीतरी असू शकतो त्यांचं काही व्यवहारातून बिनसला असेल मनोज जारांगेंचा त्यांचा काही व्यवहार मागं झाला असेल आणि म्हणून त्यांच्याच माणसांनी धमकी देऊ शकते कारण की मनोज जारांगे हे मराठा समाजाचं नेतृत्व करत असताना आज राज्यामध्ये मराठा समाजाच्या कुठल्याही नेत्याला धमकी देण्याची दुसऱ्या समाजाच्या लोकांमध्ये धमक नाही आणि हे फक्त त्यांच्यातली त्यांच्यात धमक्या देऊ शकतात दुसरं कोणी धमक्या देऊ शकत नाही त्यांच्याच कोणीतरी धमकी दिली असेल त्यामुळं याकडं मला काही ते महत्वाचा विषय वाटत नाही खूप कॉमन विषय ते आता इथून पुढे चलत राहीन जरांगीनी जे पेरलं ते उगणार आहे जारांगीनी जे आती केलंय त्याची आता माती व्हायला सुरुवात झाली असंच मा म्हणावं लागेल कारण की जरांगीनी गोरगरिबांना जरांगीच्या माध्यमातून जरांगीच्या झुंडशाहीने मारहाण केली गोरगरिबाचे दुकानं फोडले नावी समाजाचे असतील मायक्रो ओबीसीना मारहाण केली ओबीसी न कोणी काही लिहिलं की त्यांना मारहाण केली कोणी त्याच्या विरुद्ध बोललं की त्याला शिवीगाळ करण्याचं धमक्या देण्याचं काम हे झुंडशाही महाराष्ट्रात जारांगीमुळे झालेली आणि आता ही पलटणार आहे जारांगेकडून काही स्वप्न त्यांचे पूर्ण झाले नाही की जारांगीला ते ब्लॅकमेल करणार जारांगीला धमक्या देणार आणि काही काळानं त्यांचेच लोक जारांगीला हाणतील याच्यात सुद्धा आपण नवल वाटून घ्यायचं नाही तशी परिस्थिती होणार आहे यामध्ये दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे काय सांगणार अरे पोलीस प्रशासनाचं काम आहे ते पोलीस प्रशासनानं संशयित कोण आहेत खरं तर पोलीस प्रशासनानं इकडं तिकडं बघण्यापेक्षा जारांगेच्या आसपास जे पाच पानाचा गार्ड आहे त्याच्यापैकी त्या लोकांचीच मोबाईलचे आर वगैरे तपासणं त्यांनी कोणी धमकी दिली आणि जारांगीला धमकी दिली तर जरांगी नाव बी सांगितलं पाहिजे ना त्यांचं काय येतं कारण की उग संशयित धरण्यात काय अर्थ आहे जरांगीला कोणी धमकी दिली तर यांना तर माहीत असेल ना त्यांनी सांगितलं पाहिजे आणि खरं तर याचा कुठेतरी असा असेल की जारांगीला धमकी देऊन काही मोठी जेड प्लस वाय प्लस सुरक्षा घेण्यासाठीचा सा प्रयत्न असेल कारण की आता मराठा समाज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आपापल्या पक्षामध्ये गुंतलं जाईल जारांगेच्या पाठीमागं आता कोणी पाळणार नाही आणि मराठा समाजाला सगळ्याला माहिती आहे जरांगी निवडणुका आले की समाजाला वाऱ्यावर सोडून देतो जारांगीच्या मालक बारामती ते बारामतीच्या मालकाचा जेवढा आदेश येईल तेवढं जारांगी काम करतात त्यामुळे आता मराठा समाजामधले जे इच्छुक असतात जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका लढणारे हे लोक आता जारांगीला टार्गेट करतील हे लोकच असेच लोक आता जारांगीला कुठेतरी धमके देण्याचं काम होईल जारांगीला यांच्यापासूनच भीती असेल म्हणून जारांगीला वाटत असेल किंवा आता माझेच लोक मला आणतील म्हणून पोलिसाच्या घराड्यात राहायचं प्रसिद्धीत राहायचं हे जारांगीचा स्टंट आहे बाकी काही नाही